श्री swamisamarth मित्रांनो, एक मे पासून या पाच राशीवर होणार गुरुकृपा. सर्व अडथळे दूर होऊन या पाच राशी होणार खूप श्रीमंत. एक मे पासून गुरुग्रहाचे परिवर्तन होणार आहे. गुरुग्रहाच्या कृपेने फायदाच फायदा मिळणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार तुमच्या आयुष्यात कितीही समस्या असू द्या, तुमचा ग्रह कितीही खराब असू द्या, पण गुरु महाराजांची कृपा तुमच्यावर झाली तर तुमच्या जीवनात कितीही समस्या येऊ द्या, तुमचे कधीच वाईट होणार नाही, सर्व काही सुखकर होईल. असाच अनुभव या पाच राशींना एक मे दोन हजार चोवीस पासून मिळणार आहे. पण त्या राशी कोणत्या आहेत आणि गुरु राशी परिवर्तन लाभ त्यांना कशा प्रकारे मिळणार आहे हे आपण समजून घेऊया. या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. जर तुमची रास यामध्ये नसेल तर उत्तम गुरुबळ मिळवण्यासाठी तुम्हाला कोणता उपाय करायचा आहे या सगळ्यांबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. शनी आणि राहू हे गुरु बृहस्पती बरोबर समभाव आहेत. चंद्रदेवाची साथ मिळणे बृहस्पतीची ताकद वाढते. तसेच मंगळाची साथ मिळाल्याने बृहस्पतीची ताकद दुप्पट होते. बृहस्पती हा नवग्रहाचा गुरु आहे, म्हणूनच गुरुग्रहामध्ये सर्व प्रकारचे गुरुदोष दूर करण्याची क्षमता असते. तुमच्या जन्मपत्रिकेमध्ये कितीही प्रकारचे दोष असले तर तुमच्या जन्मपत्रिकेत अशा स्थितीत जर गुरुगोचर असेल तर तुम्हाला सगळ्या दोषावर मात करून चांगले जीवन प्राप्त करून देऊ शकेल. गुरुग्रहाचे वर्णन ज्योतिषशास्त्रात केले आहे. आता एक मे पासून गुरुग्रह शुक्राचे स्वामी असलेल्या वृषभ राशीत प्रवेश करेल. गुरुग्रह एक वर्ष एका राशीमध्ये असतो. सहा मेला गुरु अस्तगंध होणार आहे. तसेच बारा जून दोन हजार चोवीस रोजी गुरु रोहिणी नक्षत्रात प्रवेश करेल व नऊ ऑक्टोबर रोजी गुरुग्रह वक्री होणार आहे. आता जाणून घेऊया की तुमच्या राशीला लाभ होणार आहे की नाही. गुरु राशीच्या गोचरचा बाराही राशीवर प्रभाव पडत आहे, पण या पाच राशी मात्र जास्त सकारात्मक प्रभाव पडणार आहे. तर आपण पाहूया पहिली भाग्यवान रास कोणती आहे. पहिली रास आहे मेष. मेष राशीत गुरुग्रहाचे गोचर योग मेष राशीसाठी फलदायी ठरणार आहे. कामामध्ये यश मिळेल, प्रत्येक कामामध्ये यश मिळणार आहे. तसेच आर्थिक लाभाच्या नवीन संधी उपलब्ध होतील.
कुटुंबात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. तसेच चांगली बातमी ऐकायला मिळेल. करिअरमध्ये सुद्धा यश मिळेल. तसेच नोकरदार वर्गासाठी येणारा काळ नवीन नवीन संधी घेऊन येत आहे. ज्या गोष्टीचा विचार केला नव्हता ती गोष्ट देखील मिळणार आहे. तुम्ही ज्या गोष्टीमध्ये गुंतवणूक केली त्याच्यातून तुम्हाला फायदा होईल. मेष राशीच्या व्यक्तींना गुरुकृपा अनुभव या काळात नक्की येईल असं म्हणायला हरकत नाही, कारण बहुतेक सुविधा तर मिळणारच आहेत, त्याचबरोबर बचत करण्यात सुद्धा तुम्ही यशस्वी व्हाल. तुम्हाला मनशांतीचा देखील लाभ होईल. दुसरी रास आहे वृषभ रास. गुरु ग्रहाच्या गोचरचा वृषभ राशीवर सकारात्मक परिणाम होईल. अचानक लाभाच्या संधी वाढण्याचे संकेत आहेत. तसेच लाभाचे अनेक मार्ग प्राप्त होतील. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. या काळात तुम्हाला धार्मिक कार्यांमध्ये आवड निर्माण होईल. नोकरीच्या ठिकाणी कोणत्याही कामांमध्ये तुम्हाला अडथळा येणार नाही. जे काम तुम्ही हातात घेतले आहे ते काम नक्की पूर्ण कराल. त्या कामामधून तुम्हाला नक्कीच फायदाच फायदा होईल. तिसरी रास आहे कर्क. गुरुग्रहाच्या गोचरमुळे कर्क राशीला लाभाच्या अनेक संधी निर्माण होतील. चांगला फायदा होईल. या काळात तुम्हाला चांगला फायदा मिळणार आहे. कोणत्याही प्रकारच्या कामामध्ये तुम्हाला यश मिळणार आहे. सर्व प्रकारच्या भौतिक इच्छा तुमच्या पूर्ण होणार आहेत. कामामध्ये येणाऱ्या अडचणी दूर होतील. जे काम हाती घ्याल त्या कामामध्ये सततची येणारी अडचण जी निर्माण होत होती ते आता अजिबात होणार नाही. तुमच्या हातून ते काम पूर्ण होणार आहे. याच्यातून तुम्हाला फायदासुद्धा मिळणार आहे. त्यामुळे तुमचा आत्मविश्वाससुद्धा वाढणार आहे. कुटुंबातील सदस्याचे चांगले सहकार्य मिळणार आहे. घर घरच्यांचा विश्वास कायम राहील. जर एखादा व्यवसाय करत असाल तर त्या काळामध्ये तुमच्या व्यवसायामध्ये कुटुंबातील सदस्यांचे चांगले सहकार्य मिळेल. गोचरमध्ये नक्कीच फायदा होईल, कारण करिअरचा विचार करता कर्क राशीसाठी यश आणि प्रगतीच्या नवीन संधी निर्माण होताना दिसत आहेत. एकूणच तर एक मे पासून तुमची चांगली वेळ सुरू होत आहे. चार. सिंह रास. सिंह राशीसाठी गुरुगोचरमुळे खूप शुभ परिणाम पाहायला मिळतील. नोकरदार आणि व्यावसायिकांसाठी हा काळ फलदायी ठरणार आहे. चांगली प्रगती होण्याची शक्यता आहे. विविध मार्गाने आर्थिक लाभ होणार आहेत आणि तुमचे विरोधक जे तुम्हाला नुकसान पोहोचवण्याचा विचार करत असतील त्यांचा देखील काहीच उपयोग होणार नाही. शास्त्रज्ञांसाठी हा कालावधी खूप चांगला ठरणार आहे. सरकारी नोकरीची संधी शोधत असणाऱ्या विद्यार्थ्यांना या काळात यश मिळण्याची शक्यता आहे. प्रयत्नांची पराकाष्ठा तुम्हाला करावी लागेल. ग्रहाच्या प्रभावामुळे वडिलोपार्जित संपत्तीचे लाभ तुम्हाला मिळतील. अचानक लाभ ही होणार आहेत. यामुळे तुम्ही आनंदी आणि सुखी असाल. पाच. कन्या रास. कन्या राशीला भाग्याची साथ मिळणार आहे. अडलेली सर्व कामे पूर्ण होण्यास मदत होईल. तुमचे पैसे कुठे अडकले असतील तर तेही तुम्हाला मिळतील. तसेच तुम्ही कोणाला उधार दिलेले पैसे असतील तर ते पैसे मिळण्याचे योग आहेत. जमीन, वाहन खरेदी करण्यासाठी तुमची इच्छा लवकर होईल. गुरुच्या प्रभावामुळे यश मिळेल. जे कोणी विवाह करू इच्छुक असतील त्यांना विवाह सुख आहे. त्यांना या काळामध्ये चांगली चांगली स्थळंसुद्धा येतील. तर या आहेत पाच राशी. मित्रांनो, या पाच राशींना गुरुगोचरचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे या राशींचा भाग्योदय होणार आहे. या राशींना गुरुगोचरमुळे खूप फायदाच फायदा होणार आहे. तुमची रास यामध्ये नसेल तर काही काळजी करण्याचे कारण नाही. गुरुगोचरचा लाभ मिळवण्यासाठी तुम्हाला काय उपाय करायचा आहे, ज्यामध्ये तुमच्या पत्रिकेतील गुरु मजबूत होईल, तुमच्यावर गुरुकृपा होईल व गुरुकृपा होण्यासाठी तुम्हाला कोणती सेवा करायची आहे आणि स्वामी समर्थ महाराजांची सेवा करायची आहे. असे सांगितले जाते की स्वामींचा जप करायचा आहे. रोज स्वामींचा श्री स्वामी समर्थ हा जप एक माळ तरी केला पाहिजे. तुम्हाला गुरुकृपा नक्कीच मिळेल. सर्व अडथळे दूर होतील. तुम्ही पिवळे कपडे परिधान करावेत व गुरुग्रह त्यामुळे मजबूत होईल. तसेच गुरुवारी अंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाका. हे केल्याने गुरुग्रह मजबूत होईल. तसेच तुम्ही गरजू लोकांना तुमच्या क्षमतेनुसार मदत केली तर तुमच्या जीवनात गुरुग्रह सकारात्मक प्रभाव निर्माण करेल. गुरुवारी केस धुणे, नखे कापणे यामुळे गुरुचा नकारात्मक प्रभाव आपल्यावर पडत असतो. आपल्या घरात विशेष स्वच्छता करायला हवी. घरातील कचरा बाहेर फेकून द्या. आपल्यापेक्षा वयाने मोठ्या असणाऱ्या व्यक्तीचा आदर करावा. यामुळे सुद्धा गुरुग्रह मजबूत होतो.
मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करून चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, तसेच बेल आयकन देखील प्रेस करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.